4/5/2025, 4/5/2025. Laptop i5मध्ये, i5मध्ये रॅम रोम का? i5मध्ये 8 GB RAM, 256 SSDमध्ये, जबरदस्त कंडिशनमध्ये. HP, del, HPमध्ये, हा पण HPमध्ये, i3मध्ये, कोर 3मध्ये. कोणता आहे? सेकंड जनरेशन. सोनीमध्ये i3 second generation, 4 GB RAM, 500 hard disk. Exchange offer चालू आहे. डेल i5मध्ये सोफा सेटचा भरपूर स्टॉक आलेला आहे. अलमारी ऑफर चालू आहे, 17,000त अलमारी, त्याच्यावर sofa set free, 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 free. Bumper offer. लावा ताकद. पाण्याच्या टाक्याचा भरपूर स्टॉक आलेला आहे. स्टूल आलेले आहेत. कलर डिझाईन बघून घ्या सोफा सेटची. 6 बाय 6मध्ये <coughs> कपाट, 6 बाय 6मध्ये कपाट, 4 बाय 6मध्ये कपाट. कलर डिझाईन बघून घ्या कपाटाची. कलर डिझाईन बघून घ्या. बंपर ऑफर चालू आहे. 6 बाय 6मध्ये अलमाऱ्या, 4 बाय 7मध्ये बॉक्स पलंग आलेलं आहे. 4 बाय 7मध्ये बॉक्स पलंग आलेले आहेत. 5 बाय 7मध्ये पण बॉक्स पलंग अवेलेबल आहे. कूलरच्या मोटर्स, <coughs> गाडी, व्हीलचेअर्स, गादी भरपूर स्टॉक आलेला आहे. मंदिराचाही भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. टीव्हीचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. जस्ट 65 इंची सोनी TV दिलेली आहे. वाशिम. 4 बाय 7मध्ये बॉक्स पलंग, 5 बाय 7मध्ये बॉक्स पलंग, 4 बाय 7मध्ये. कलर डिझाईन बघून घ्या अलमाऱ्यांच्या. भरपूर एक नंबर कंडिशनमध्ये माल आलेला आहे. लाईक, शेअर, सबस्क्राईब करून या. आपले 6000 सबस्क्रायबर पूर्ण होत आहेत लवकरच. कूलरचा पण भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. एकविरा ट्रेडर्स अमानी, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम. काउंटरचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे, बघून घ्या. रॅकचाही भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. 4 बाय 7मध्ये, 4 बाय 6मध्ये, 5 बाय 7, त्याच्यानंतर 4 बाय 7.
एक नंबर कंडिशनमध्ये रॅका अवेलेबल आहेत. लवकर या, लवकर घेऊन जा. बंपर ऑफर चालू आहे. एकविरा ट्रेडर्स अमानी, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम. शटर, पट्टीवाले शटर आलेले आहेत. कुणाला लागत असतील तर A1 क्वालिटीमध्ये आहेत. A1 क्वालिटीमध्ये पट्टीवाले आलेले आहेत. 8 बाय 8, 5 बाय 8, 10 बाय 10, A1 क्वालिटीमध्ये आहेत. हे बघा, जबरदस्त कंडिशनमध्ये. पत्राचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. पत्राचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. जिना रेडी आहे. कुणाला 10 फूट, 8 फूट जिना लागत असेल तर. शटरचा एक नंबर माल आलेला आहे. याच्यानंतर शॉर्ट व्हिडिओ येऊन जाईल तुम्हाला जरा वेळा. शॉर्ट व्हिडिओ येऊन जाईल. एकविरा ट्रेडर्स अमानी, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम. लाईक, शेअर, सबस्क्राईब करून येणार स्पेशल ऑफर, बंपर ऑफर. लावा ताकद. कुठून पाहता व्हिडिओ कमेंट करून सांगा. बेस्ट कमेंट असेल त्याला एक स्मार्ट वॉच फ्री देण्यात येईल. लवकर या, लवकर या. लॅपटॉपचा भरपूर स्टॉक आलेला आहे. बॅटरी बॅकअपमध्ये अवेलेबल आहे. कूलरचाही भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. लावा ताकद पटापट. मिक्सर, कुकर, सोनीचे होम थिएटर आलेले आहे. सोनीचे होम थिएटर आलेले आहे. एल सोफा सेट अवेलेबल आहे. एल सोफा सेट अवेलेबल आहे. जे नवीन व्हिडिओ पाहत आहे त्यांनी सबस्क्राईब करून ठेवा. नवीन नवीन आयटमसाठी तुम्हाला व्हिडिओ सबस्क्राईब करून ठेवा. पाण्याच्या टाक्या 1000 लिटर, 2000 लिटर, 500 लिटरमध्ये अवेलेबल आहे. हॉटेलमधले टेबल आलेले आहेत. हॉटेलमधले टेबल आलेले आहेत. पाण्याच्या टाक्यांचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. उन्हाळ्यासाठी बंपर ऑफर चालू आहे. व्हिडिओ पाहून येणाऱ्याला फक्त 950 रुपये. लावा ताकद. चला, सेकंड हँड कूलर अवेलेबल आहे. संडास चेअर अवेलेबल आहे. काचाचा दरवाजा अवेलेबल आहे. Bumper offer, bumper offer, bumper offer.
कपाटाला पूर्ण लॉकर वगैरे सगळं आहे.